प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मुक्ताने अभिषेकची माफी मागायला येण्याच्या निमित्ताने बरोबर आपली पर्स आता टेबलवरती ठेवलेली असते. पर्स टेबलमध्ये ठेवून त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग सुरू केलेलं असतं आणि ती अभिषेकला बोलते, बोल आता तर इथे कुणीच नाही आहे, तू बिनधास्तपणे बोलू शकतोस ना. यावरती अभिषेक म्हणतो, मी काही कुणाला घाबरत नाही आहे, माझं आणि कोमलचं लग्न हे होणारच. मग माझं कोमलवरती प्रेम असू दे, माझं कुणा दुसऱ्यासोबत लग्न झालेलं असू दे किंवा अजून कोणताही प्रॉब्लेम असू दे, तरीसुद्धा हे लग्न होणार आणि हे लग्न कुणीही अडवू शकत नाही आहे. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ, ज्या वेळेला तुझं खरेपणा सगळ्यांच्या समोर येईल ना त्यावेळेला शिऱ्यातून बेदाणा वगळावा तसा तुला बेदाण्यासारखा काढून बाहेर नाही फेकून दिला ना तर नाव सांग. यावरती इकडे आता अभिषेक म्हणायला लागतो, तसंही मला तर बेदाणा आवडतच नाही, मी तर तो त्याच्यामधला बेदाणा अगदी वेचून पहिला टाकून देतो, मला बिलकुल तो आवडत नाही. आता मुक्ता हे सगळं बोलत असते, अभिषेकचं बोलणं ती रेकॉर्डसुद्धा करत असते. त्याच वेळेला मग मुक्ता घरी येते आणि घरी आल्यावर ती पुन्हा ती ज्या वेळेला रूममध्ये ते रेकॉर्डिंग ऐकते त्यावेळेला तसं अभिषेकने म्हणजे मी कोमलला फसवतोय किंवा मी कोमलच्या विरुद्ध काही करतोय असं कबूल जरी केलं नसलं तरीसुद्धा अभिषेकने ही गोष्ट सांगितलेली असते की मी कोमलसोबत प्रेम करतो नाही करतो किंवा माझं लग्न नाही झालंय, माझं लग्न होणारच कोमलसोबत. आता ही गोष्ट घरच्यांना दाखवून काहीच उपयोग नाही आहे, म्हणून मुक्ता विचार करते की याने खूप सावधानतेने या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि नेमकं ते वाक्य तिच्या लक्षात राहतं की ह्याच्या शिऱ्यामधून बेदाणा वगळून काढावा तसं मी वगळून काढेन, हे वाक्य मुक्ताच्या ताबडतोब लक्षात राहिलेलं असतं. आणि त्यामुळे मुक्ता घरी येते, किचनमध्ये येते, तर किचनमध्ये कोमलने सगळ्यांसाठी शिरा बनवलेला असतो. त्यावरती इंद्राला, सागरला, स्वातीला आणि सगळ्यांना आज ती स्वतःच्या हाताने शिरा खायला घालत असते. आणि शिरा देत असताना इकडे आता इंद्रा म्हणते, काय ग कोमल, तू बेदाणे घातलेच नाही शिऱ्यामध्ये, शिऱ्यामध्ये बेदाणे घातले की त्याची चव वाढते. कोमल म्हणते, हो, पण शिऱ्यामधले बेदाणे सगळ्यांनाच आवडतात किंवा नाही आवडत असं आहे ना. सावनी मला म्हटले की शिऱ्यामधले बेदाणे सगळ्यांना आवडत नाहीत. यावर ते अचानक मुक्ताला क्लिक होतं, अच्छा मी हे जेव्हा रूममध्ये वाक्य ऐकत होते तेव्हा मी हे सुद्धा ऐकलं होतं की शिऱ्यामधला बेदाणा आवडत नाही. आता हा शिऱ्यातला बेदाणा कुणाला आवडत नाही, तर हा शिऱ्यातला बेदाणा आवडत नाहीये तो म्हणजे अभिषेकला. म्हणजे हिने या सगळ्यामध्ये कोमलला या गोष्टी सांगितलेल्या आहेत किंवा या गोष्टी तिच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत म्हणजेच खूप मोठी गोष्ट आता माझ्या लक्षात यायला पाहिजे की या सगळ्यामध्ये ही कोमलच्या सोबत खूप मोठा डाव खेळती आहे. म्हणजे आता ही अभिषेकला मिळालेली आहे, कारण अभिषेकबद्दलची इतकी इत्यंभूत माहिती आता हिला कुठून आलेली असणार आहे. त्यामुळे 100% ही आता अभिषेकसोबत भेटले. मला त्या दिवशीसुद्धा डाऊट आला होता की CCTV फुटेजच्या रूममध्ये हीच गेली असणार, हिनेच हे सगळं केलं असणार. लॅपटॉपवरती ज्या वेळेला मी हे सगळं करत होते त्यावेळेला सुद्धा हिनेच हे केलेलं आहे. आता मुक्ताला 100% विश्वास तर बसतो, पण नुसता विश्वास बसून काहीही उपयोग होणार नसतो. मुक्ताला या सगळ्यामध्ये आता ही गोष्ट पूर्णपणे सगळ्यांच्या समोर आणायची असते. मग मुक्ता आता रिव्हर्स थेरीचा वापर करणार असते आणि यामध्ये ती सावनीला बरोबर अडकवणार असते. मग सगळ्यांच्या समोर आता येते आणि मम्मी अहो सागर कुठे आहेत? यावरती इंद्रा म्हणते, काय ग तुला आता अभिषेकबद्दल अजून काही माहिती सांगायची आहे का? यावरती मुक्ता म्हणते, हे बघा तुमचा माझ्यावरती विश्वास नसला तरी माझा माझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता इंद्रा म्हणते, हे बघ तुला आता काय करायचं ते कर, पण या सगळ्यामध्ये जर का माझ्या कोमलला जर काही त्रास झाला तर मात्र मी तुला कधीच सोडणार नाही, असं म्हणत चिडलेली इंद्रा आता मुक्तावर चिडते. आणि त्याच वेळेला इकडे आता सावनीला प्रश्न पडतो, अरे बापरे, आता आपण जर का या सगळ्यामध्ये मुक्ताला विचारलं नाही, तिला अडवलं नाही तर खरंच हिच्या गोष्टी सगळ्या जर का आता इकडे पोहोचल्या म्हणजे सागरपर्यंत पोहोचल्या तर आपलं काही खरं नाही. काय करू काय करू, हिला कसं अडवू? आणि ती म्हणते, काय गं मुक्ता तुला सागरला भेटायचंय का? मुक्ता म्हणते, हो सावनी, मला अभिषेकच्या बद्दल खूप मोठा पुरावा मिळालाय, तो मला इकडे द्यायचा आहे. यावरती सावनी म्हणते, कसला पुरावा? त्यावरती मुक्ता म्हणते, अगं काही नाही, तुला माहिती आहे का जे CCTV footage मी आणलं होतं ना ते तिकडे करप्ट झालं, म्हणजे सगळा डेटाबेस अपडेट झाला आणि त्यामुळे ते काही मला मिळालं नाही. पण आत्ता माझ्यासमोर एक मोठी गोष्ट आले, ते म्हणजे माझा पेनड्राईव्ह सुरक्षित आहे. आता सावनी डोक्याला हात लाव, सावनी विचार करायला लागते, ही गोष्ट कशी झाली? म्हणजे मी तर हिचा पेनड्राईव्हची साप वाट लावून ठेवली होती, मग हिच्या पेनड्राईव्हची वाट लावल्यावरती हिचा पेनड्राईव्ह परत कसा काय दुरुस्त झाला? नाही नाही, ही मुक्ता मला फसवते का? पण ही मला का फसवेल? मला आता मुक्ताच्या या सगळ्यामध्ये काहीतरी करायलाच पाहिजे. आणि मग इथे सावनी मुक्ताच्या रूममध्ये चोरून ऐकण्यासाठी आता सज्ज झालेली असते आणि मुक्ताच्या रूममध्ये ऐकण्यासाठी ती सागरला काय सांगते हे ऐकण्यासाठी आलेली असते. तोपर्यंत इकडे मुक्ता सांगत असते, सागर मी जे सांगते ते पटवून देण्याची वेळ आलेली आहे. आता जर का तुम्ही माझं म्हणणं ऐकलं नाही तर दरवेळेला नेहमीप्रमाणे तुम्ही आता पचतवाल, असं म्हटल्यावरती मुक्ता इकडे सागरला सांगते, तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये माझ्या हातामध्ये पेनड्राईव्ह लाभलं होतं ना, म्हणजे आपण जी गोष्ट त्याच्यातून आता काढण्याचा प्रयत्न केला किंवा जी गोष्ट आपल्या हातातून निसटली होती ती गोष्ट मला मिळाली. सागर म्हणतो, काय बोलताय तुम्ही, कुठची गोष्ट निसटली, काय निसटली? यावरती मुक्ता आता भलतंच पेनड्राईव्ह दाखवते, कारण पेनड्राईव्हमध्ये काहीच नसतं, सगळा डेटा करप्ट झालेला असतो. पण तरीसुद्धा मुक्ता आपला हे सोडत नाही आणि ती सांगायला लागते, हे बघा, या सगळ्यामध्ये मी तुम्हाला जे दाखवण्याचा प्रयत्न करत होते तो डेटा सेव्ह झालाय. सावनीला धडकी बसते, असं कसं झालं? काहीही करून मला आता हे सगळं थांबवायला पाहिजे, मला या सगळ्यामध्ये हिला आता थांबवायलाच पाहिजे, नाहीतर अनर्थ होईल. असं म्हणत सावनी आता विचार करते, या मुक्ताचा लॅपटॉप तर खराब झालाय, त्यामुळे ही कदाचित लकीचा वगैरे लॅपटॉप आणेपर्यंत वेळ जाईल आणि मग मला तेवढा वेळ मिळेल. मुक्ताला तेच हवं असतं. त्यावरती सागर म्हणतो, ठीक आहे, पण आता कोणत्याही बाबतीत तमाशा करू नका, आपण आधी निवांतपणे हे सगळं पाहूया आणि ते पाहिल्यानंतर मग बाकीच्या गोष्टी ठरवूया. मुक्ता म्हणते, तुम्ही जसं म्हणाल तसं. असं म्हणत मुक्ता फायनली आता सावनीला अडकवण्यामध्ये यशस्वी होते. लगेचच सावनी लकीकडे येते. लकीकडे आल्यावरती सावनी सांगते, अरे लकी, जरा तुझा लॅपटॉप मला देशील का? यावरती मुक्ताने ऑलरेडी लकीला या सगळ्यामध्ये आपल्या प्लॅनमध्ये सामील करून घेतलेलं असतं. लकी म्हणतो, माझा लॅपटॉप आणि तो कशाला तुला पाहिजे? यावरती मग मुक्ता सांगायला लागते, अरे माझं इकडे आता सावनी सांगायला लागते, अरे माझं थोडंसं काम आहे, तू तो मला लॅपटॉप दे. असं म्हटल्यावरती लकी म्हणतो, ठीक आहे. आता सावनी विचार करते, आत्तापासून मी मुक्ताचा सगळा प्लॅन हाणून पाडेल. मुक्ता ज्या वेळेला त्या लॅपटॉपला हे लावेन, मी लॅपटॉपच बंद करून टाकते ना, लॅपटॉप बंद करेन आणि ती ज्या वेळेला तो पेनड्राईव्ह त्याला लावेल तोपर्यंत या सगळ्यामध्ये हिचा पेनड्राईव्ह चालणारच नाही. मग पुन्हा ती गडबड करत बसेल, पुन्हा ती सगळी आवरावर करत बसेल आणि तोपर्यंत मी हिचा तो जो पेनड्राईव्ह आहे तो लंपास करेन. असं म्हणत सावनीचा प्लॅन असतो. तोपर्यंत इकडे आता अभिषेक भेटायला आलेला असतो. अभिषेक भेटायला येतो आणि तो सांगायला लागतो, हे बघा, म्हणजे तुम्ही मला म्हटला होतात की लग्नात तुम्ही माझ्या आईबाबांना, म्हणजे तुझ्या आईबाबांना घेऊन ये, पण मी तुम्हाला सांगू का, या लग्नामध्ये मी माझ्या आईबाबांना नाही घेऊन येऊ शकत. खरं सांगायचं तर जर मी माझ्या आईबाबांना इकडे घेऊन आलो आणि पुन्हा एकदा या घरामध्ये माझा जर का अपमान झाला तर मात्र माझे आईबाबा आयुष्यभर आता इकडे कोमलचा स्वीकार करणार नाहीत. त्यामुळे तुम्ही मला सागरदादांनी इकडे बोलवलं लग्नाची बोलणी करायला तर ठीक आहे, मी कोमलच्या प्रेमाखातर लग्नासाठी तयार आहे, पण मी लग्नासाठी जरी तयार असलो तरीसुद्धा माझे आईवडिलांना मी इकडे बोलवणार नाही. कारण कसं सांगू, मुक्तावहिनी पुन्हा पुन्हा काहीतरी चुका करतील आणि पुन्हा पुन्हा माझ्या आईवडिलांना या सगळ्यामध्ये जर का हे असं काही जगणं जगायला लागलं तर मी या सगळ्यामध्ये स्वतःलाच माफ करू शकणार नाही.
जर माझ्या आईवडिलांना मुक्तावहिनीमुळे त्रास झाला तर मी स्वतःलाच हे करू शकणार नाही, म्हणून आणि म्हणून फक्त मी माझ्या आईवडिलांना म्हणजे लग्नाला बोलवत नाही आहे. पण तुम्ही काळजी करू नका, मी कोमलला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे कोमलला मी स्वीकारण्याचं त्यांना विनंती करेन. असं म्हटल्यावरती मग मात्र सागर म्हणतो, ठीक आहे, आम्हाला तुमचं म्हणणं पटले, आम्हाला या सगळ्याचा काहीही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही जसं म्हणाल तसं होईल. असं म्हणत आता सागरसुद्धा या सगळ्याला होकार देतो. त्यानंतर मग आता हळूच विषय काढत इकडे बोलायला लागतो, हे बघा म्हणजे तुम्ही काय केलं होतं, माझ्या नावावरती तुम्ही घर घेतलं होतं, तर मला काय म्हणायचं आहे, मला ते घर वगैरे काही नको आहे, मला माझ्या हक्काच्या कमाईने सगळं कमवता येतं. यावरती सागर म्हणतो, हे बघा तुम्ही तुमच्या हक्काच्या कमाईने सगळं कमवाल, पण आमच्या कोमलसाठी जे आम्हाला द्यायचं आहे ती गोष्ट मात्र आम्ही देणारच ना, त्यामुळे तुम्ही हट्टेपणा करू नका, आमच्या कोमलला आमच्या मनाने जे काही द्यायचं आहे ते आम्हाला देऊ दे. यावरती मग आता इकडे हुशारीने बोलायला लागतो लगेचच आणि तो सांगायला लागतो अभिषेक की हे बघा मग तुम्ही एक काम करा, मी माझ्या आईवडिलांना मनवेपर्यंत त्या रूमची चावी आता तुम्ही मला द्या, त्या रूमचे कागदपत्र मला द्या, आम्ही दोघंजणं सध्या तरी त्या रूमवरती राहू आणि मग आम्ही या सगळ्यामध्ये आता जे काही आहे ते पुढचं बघू. हे सगळं आता इकडे सावनीचं प्लॅनिंग असतं. सावनीने या सगळ्यामध्ये हे प्लॅनिंग केलेलं असतं आणि या प्लॅनिंगनुसार सावनी आता जबरदस्त खेळ खेळणार असते. पहिला वर्सोवाचा जो फ्लॅट असतो तो फ्लॅट आता काढून घेतला की मग तिला कोमलला काहीही त्रास द्यायला किंवा सोडायला मोकळी. आता मुक्ता आणि आता इकडे मिहीर आणि लकी हे तिघंजणं एकमेकांशी बोलत असतात. त्यावेळेला लकी सांगायला लागतो, मुक्ता वहिनी तुझा प्लॅन अचूक यशस्वी झालेला आहे, तिने माझा लॅपटॉप तर काढून घेतलाय, पण या सगळ्यामध्ये पुढे ती काय करणार आहे ही गोष्ट अजूनही कळली नाही. मुक्ता सांग, हे बघ लकी, तू तिच्या मागावरती राहा आणि ज्या वेळेला मी लॅपटॉप मागीन त्यावेळेला तो लॅपटॉप मला आणून द्यायचा. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, हे बघा सागर, जर का आपण हा वर्सोवाचा फ्लॅट आता इकडे देणारच आहोत आपण आपल्या मुलीला, तर मला असं वाटतंय तो फ्लॅट आपण अभिषेकच्याच नावावरती करूया. मुक्ताने खूप मोठी गुगली टाकलेली असते. आता मात्र अभिषेकच्या नावावरती फ्लॅट केला की अभिषेक आपल्या तोंडाला पानं पुसणार आणि इथून तडक आपल्याला शेंडी मारून तो निघून जाणार, हे सावनीला चांगलंच माहिती असतं. त्यामुळे सावनी चांगलीच गडबडते. आणि आता इकडे सागर म्हण, पहिल्यांदा मुक्ता तुमचं म्हणणं मला पटलंय, म्हणजे आपल्याला काय तो कोमलच्याच नावावरती करायला पाहिजे किंवा असं काही नाही आहे. अभिषेक रावांवरती तुम्ही विश्वास दाखवलात हे मला खूप भारी वाटलं. त्यावरती आता इकडे इंद्रासुद्धा मुक्ताचं कौतुक करायला लागते. खरंच मुक्ता तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे.
तू आज समंजसपणा जो काही दाखवलायस ना त्यासाठी तुझं भरभरून कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. खरंच मुक्ता, तुझे खूप खूप आभार. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी चिडते. सावनी आता अभिषेकला बहाण्याने बोलवते. सावनी अभिषेकला बोलवते आणि ती सांगायला लागते, हे बघ, तू त्यांना सांग हे अजिबात तुझ्या नावावरती करायचं नाहीये. हे बघ, माझे पण पैसे त्याच्यात अडकलेले आहेत, मला सुद्धा त्याच्यात पैसे पाहिजेत. अभिषेक स्वार्थी होतो. एवढा मोठा करोडोचा फ्लॅट मिळाला म्हटल्यावरती अभिषेक सांगायला लागतो, हे बघा, मी काही त्यांना बोललो नव्हतो, त्यांनीच माझ्या नावावरती जर का फ्लॅट केलाय तर मी काही करू शकत नाही. यावरती आता इकडे सगळ्यांना घेऊन बाहेर आलेली असते. तेव्हा सावनी तिचा प्लॅन सांगत असते आणि सावनी सांगत असते, बघितलंस, हे बघ, माझा हा प्लॅन आहे. तुला मुक्ताची फक्त माफी हवी होती, त्या कारणासाठी तू मुक्ताशी म्हणजे कोमलशी लग्न करतोयस आणि नंतर कोमलला सोडून देणार आहेस. प्रॉपर्टी एकटा हडपलास तर मात्र गाठ माझ्याशी आहे. हे बघ, ती मुक्ताकडे पेनड्राईव्ह आहे, लकीचा लॅपटॉप मी लपवून ठेवलाय आणि तो लॅपटॉप खराब करून ठेवलाय, जेणेकरून मुक्ता त्या लॅपटॉपला CCTV footage दाखवेल ज्याच्यामध्ये अनुजा तुझ्यासोबत आहे, तर ते फुटेज करप्ट होईल, कारण तो लॅपटॉप खराब केला. इतकं सगळी मेहनत मी करते आणि मलाही तू खाणार ते काही. आता मुक्ता हे सगळं सगळ्यांना दाखवायला समोर आणते इंद्रा आणि आता इकडे सागर समोर येत. इंद्रा म्हणते, काय ग, हा अभिषेक काय बोलतोय? मुक्ता सांगते, मम्मी, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. हा अभिषेक आणि ही सावनी एकत्र आलेत. आपली प्रॉपर्टी आणि माझा बदला घेण्यासाठी त्यांनी हे सगळं नाटक केलंय, म्हणून त्यांनी कोमलला वेठीला धरलंय. आता मात्र इकडे इंद्रा चिडते आणि आता काय मी सावनीला सोडणार असं म्हणत ती आता सावनीला ढकलायला लागते. तोपर्यंत सागर येतो. हा सगळा प्रताप सगळ्यांच्या समोर आलेला असतो. सगळं अगदी पाण्यासारखं लख्ख झालेलं असतं. कोणत्याही बाबतीत आता इकडे मुक्ता आता सगळ्यांच्या समोर सत्य आणून शांत बसत नाही, तर सावनीचं थोबाडसुद्धा फोडते आणि इकडे अभिषेकचं थोबाड फोडतो तो म्हणजे सागर. तुम्ही दोघांनी मिळून कारस्थान केलं, तुम्ही दोघांनी मिळून माझ्या बहिणीला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्लॅन केला, तुम्हाला मी सोडणार नाही. सावनी म्हणाला, नाही सागर, मला माफ कर. सागर म्हणतो, चुकीला माफी नाही, कोणत्याही बाबतीत तुला माफी मी देऊ शकत नाही, कोणत्याही बाबतीत तुला आता या घरात राहायला देऊ शकत नाही. चल अभिषेक आणि चल सावनी, चला इथून पहिले चालते व्हा. असं म्हणत आता मात्र या सगळ्यामध्ये सागरने आणि आता मुक्ताने या दोघांचीही हक्कलपट्टी केलेली आहे. दोघांचीही हक्कलपट्टी करत आता इकडे कोमलला या सगळ्यातून वाचवलं आहे.